नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. नालासोपारा पूर्वेतील आचोळे रोडवर असलेल्या द्वारका हॉटेलमध्ये गॅस गळतीमुळे भीषण आग लागली. ही घटना मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली असून या आगीत 3 जण जखमी झाले आहेत. मंगळवारी दुपारी अचानक गॅस गळती झाल्याने आगीची तीव्रता वाढली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस व महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणल्याचे पोलिसांनी सांगितले. याशिवाय हॉटेल आणि इमारतीमध्ये अडकलेल्या नागरिकांना तातडीने बाहेर काढण्यात आले असून आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र या आगीत हॉटेल पूर्णपणे जळून खाक झाले आहे. पोलीस यंत्रणा, महापालिका, अग्निशमन दलाच्या माध्यमातून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद. vasaiहून मी शैना शेख, Vikas samachar.